नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते मैद्याची बर्फी बनवते. हे आहे अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटीच्या थोडी वरती आहे आपलं तूप आणि एक मोठी वाटी आहे मैदा आणि हे आहे विलायची. मी आता इथे पॅन ठेवले. पॅनमध्ये आहे ना आपण आता हे तूप टाकून आपण मैदा भाजून घेऊ आपण छान तुपात, कारण मी आहे ना ऑलरेडी तूप गरम करून घेतलेलं आहे. आता आपलं तूप गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये आहे ना हे मैदा टाकून भाजू, आपण लालसर भाजून घेऊ आपण. बघा आता आपलं पीठ आहे ना एकदम छान मी तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे आणि आता गॅस बंद करून आहे ना याला एक 5 ते 7 मिनिटं आपण थोडंसं थंड होऊ देऊ, मग आपण त्यामध्ये पिठी साखर टाकू. मग बघा आता आपलं आहे ना हे पीठ छान थंड झालेलं आपण भाजून घेतलेलं. आपण आता ह्यामध्ये आहे ना पिठी साखर टाकू. मी साखर आहे ना वाटून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्यामध्येच विलायची टाकलेलं आहे. आपण याला मस्त आता मिक्स करून घेऊ आपण. बघा आता आपलं आहे ना हे छान मस्त मिक्स झालेलं आहे पिठी साखर. आता मी याला काढून घेते आणि एका डब्यामध्ये आपण याला सेट करून घेऊ. बघा मी आहे ना हा डबा घेतलेला आहे आपल्या सोनपापडीचा. तुम्ही टिफिन बॉक्स जरी घेतलं तरी चालतं ना, कुठलं डबा घेतलं तरी चालतं. मी खाली तूप लावले आणि पूर्ण बॅटर आपलं जे बनवलं होतं ना ते यामध्ये टाकून आता मी ह्याला चांगलं सेट करून घेतलेलं आहे. आता आपण हा डबा आहे ना फ्रीजमध्ये एक अर्धा तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून देऊ आपण. आता बघा आपली बर्फी आहे ना किती छान सेट झालेली आहे बघा अर्धा तासामध्ये फ्रीजमध्ये. मी आता हिला आहे ना मस्त ह्याचे वड्या पाडून घेते आता. वाव, बघा मी किती छान बनवले आपले. बघा किती छान बर्फी तयार झालेली आहे आणि किती मस्त वड्या आलेले आहे बघा. तुम्ही अशा पद्धतीने आहे ना घरच्या घरी मस्त बर्फी बनवून खाऊ शकतो. एखादा गोड पदार्थ पाहुणे आले किंवा आपल्या घरी काही कार्यक्रम असला तरी अशा पद्धतीने नक्की आपण बर्फी बनवू शकतो. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.